शहाड येथील जलउच्छेदन केंद्रावरती दुरुस्तीची कामं हाती घेण्यात येणार आहेत. त्यामुळे या कामांसाठी मंगळवारी ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील पाणीपुरवठा चोवीस तास बंद राहणार आहे. महापालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचं नियोजन करून टप्प्याटप्प्याने ठाणे शहरात एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन असल्याचं महापालिकेने स्पष्ट केलं आहे. शहाड येथील उद्दंचन केंद्रावरती मीटर बदलण्याचं काम आणि जलवाहिनीची गळती बंद करण्याची कामं महावितरण कंपनीकडून केली जाणार आहेत. त्या अनुषंगाने घोडबंदर रोड, पातलीपाडा, बाळकुम, ब्रह्मांड, पवारनगर, कोठारी कंपाऊंड, डोंगरीपाडा, वाघबीळ या ठिकाणचा पाणीपुरवठा मंगळवारी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत बंद राहील. समतानगर, ऋतू पार्क, सिद्धेश्वर इटर्निटी, जॉन्सन्स कारागृह परिसर, साकेत, उथळसर, रेतीबंदर, कळव्याच्या व मुंब्रा येथील काही भागामध्ये मंगळवारी रात्री नऊ ते बुधवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद राहणार आहे. महानगरपालिकेने टप्प्याटप्प्याने एक वेळ पाणीपुरवठा सुरू ठेवण्याचं नियोजन केलं. तसेच पाणीपुरवठा पूर्वपदावरती येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होण्याची शक्यता असल्याचं महापालिकेने स्पष्ट केलं आहे.